रितेश, पूजा, मेघा, भक्ती आणि दिव्या. हे बघा जेवण. <laughs> आठवण येईल शाळेची?
दुःख वाटतंय सर, शाळा सोडून जाताना खूप दुःख वाटतंय, डोळे भरताय सर.
हा. वाटत तर नाही आहे.
आता तर कधी ह्या शाळेमध्ये आम्ही येऊ असं झालंय आता आम्हाला वाटतं की ही शाळा सोडावीच नाही.
हो ना.
परत.
आज तारीख बावीस आहे. अं, मी आता शाळेमध्ये आहे आणि आज आहे ते आमच्या शाळेतील आठवी वर्गाचा निरोप समारंभ आहे. थोड्या वेळामध्ये कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. शाळेतील सगळे मुलं आहेत ते आलेली आहेत. आठवीची मुलं अजून काही येणारी बाकी आहेत, खारवरून वगैरे येणारी. सकाळचे आता आठ वाजलेले आहेत. तर काही मुलं थोडासा अभ्यास वगैरे करतायत. निरोप समारंभ आज काय वाटतंय? रडायला येतंय? <laughs> तर सर्व तयारी चालली आहे. हे आमचे मुख्याध्यापक नाखोडे सर. तर आताच फलक लेखन केलेलं आहे बघा, वि-, विद्यार्थी निरोप समारंभ. तर आमच्या आठवीचे विद्यार्थी हे सगळे. मंदार, अंकेश, आर्यन, श्रेयस, त्यानंतरला रितेश, पूजा, मेघा, भक्ती आणि दिव्या.
आज आपल्या शाळेमध्ये आम्हा आम्हा सर्व आठवी वर्गासाठी तुम्ही निरोप समारंभ ठेवलात आणि एवढं काही केलं त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानते. मला या शाळेने खूप काही दिले आहे आणि शिक्षकांमध्ये आणि बालमित्रांमध्ये आपुलकी एक वेगळीच आपुलकी भेटलेली आहे.
सूर्याचे ही हृदय पाघळते दिवस मावळत आल्यावर, कठोर मनेही हळवे होतात निरोपाचा क्षण आल्यावर. तर आज आठवीच्या वर्गाचा निरोप समारंभ खरंच खूप असं थोडंसं म्हणजे आनंदही होतोय की तुम्ही या शाळेतून शिक्षण घेऊन पुढच्या शिक्षणासाठी तुम्ही जाणार आहात आणि याचं दुःखसुद्धा वाटतंय की तुमचा सहवास आता यापुढे आम्हाला लाभणार नाही, तर याचं दुःखसुद्धा वाटतंय. तर तुम्ही या शाळेतील शिक्षण करून आता पुढे जाणार आहात, तर मला खात्री आहे की जिथे तुम्ही जाल तिथे या तुमच्या कर्तृत्वाचा आहे ठसा आहे तो नक्कीच उमटवाल. तुमची शाळा, तुमचे पालक, शिक्षक आणि हे भारत आपलं राष्ट्र, तर या सर्वांनाच कौतुक वाटेल असं तुम्ही नक्कीच काम कराल. तर मी एक छोटीशी कविता सादर करतो. निरोप देता देता भावना दाटता, जा मुलानो आता संपली सोबता, जा मुलानो आता संपली सोबता, शब्द कानी पुन्हा आता पडणार नाही, शब्द कानी पुन्हा आता पडणार नाही, पाऊलांच्या खुणा पुन्हा दिसणार नाही, पाऊलांच्या खुणा पुन्हा दिसणार नाही, मोकळ्या वर्गात कुणा तरी शोधता, मोकळ्या वर्गात कुणा तरी शोधता, जा मुलानो आता संपली सोबता, जा मुलानो आता संपली सोबता. दिस गेले कसे कधी कळले नाही, दिस गेले कधी कसे कळले नाही, मैत्रीचे क्षण आता उरले नाही, मैत्रीचे क्षण आता उरले नाही, कोण भेटेल कधी कुणास नाही पता, कोण भेटेल कधी कुणास नाही पता, जा मुलानो आता संपली सोबता, जा मुलानो आता संपली सोबता. भावी जीवनामध्ये यश तुम्हा मिलो, भावी जीवनामध्ये यश तुम्हा मिलो, सुख शांती मिलो दुःख सारी टळो, सुख शांती मिलो दुःख सारी टळो, पाखरे चालली दूरदेशी आता, पाखरे चालली दूरदेशी आता, जा मुलानो आता संपली सोबता, जा मुलानो आता संपली सोबता, जा मुलानो आता संपली सोबता, जा मुलानो आता संपली सोबता. तर तुमच्या आठवणी नक्कीच कायम आमच्या स्मरणात राहतील. तर पुढील तुमच्या शिक्षणासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. तर या मुलांना सुद्धा तुम्ही काहीतरी शिकवून गेलेलात, हे नक्कीच तुमच्याकडून शिकून तुमच्यासारखं काम करण्याचा नक्की प्रयत्न करतील. मी सर्व आठवीतले विद्यार्थी यावर्षी जे स्पर्धापर्यंत पोहोचवलं, तर खरंच तुमच्याकडे काहीतरी टॅलेंट आहे खेळामध्ये आणि त्याबद्दल मी खरंच अभिनंदन करतो. तर मला आज तुमच्या सर्वांची आठवण येणार आहे. दुपारचं जेव्हा जेवणाची वेळ व्हायची तेव्हा ताट भरून आणणारी मेघा, पूजा, भक्ती, तुम्ही सगळे खरंच खूप आठवण येईल तुम्हा सगळ्यांची. तर पुढे तुम्ही आता शाळा सोडून जाणार आहात पुढे शिक्षणासाठी, तर नक्कीच तुम्ही चांगलं शिक्षण घ्यावं आणि चांगलं काम करावं, चांगले कुठेतरी जॉब म्हणा किंवा व्यवसाय यामध्ये तुमचा कर्तृत्व सिद्ध करावेत. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांमध्ये काही ना काहीतरी विशेष नवनवीन असे कौशल्य आहेच. तर तुमच्याकडील प्रत्येकाची स्वतःची अशी एक ओळख आहे. तुमचे आई वडील आहे तर ते तुमच्या मुले हवेत राहिले पाहिजेत, हवेत राहिले पाहिजे तुमचे आई वडील. म्हणजेच कसे काय, तर तुम्ही असं काम करायचं आहे की त्यांना वाटलं पाहिजे की तुमचा अभिमान वाटला पाहिजे की आमच्या मुलाने, आमच्या मुलीने काहीतरी नाव केलं आहे आणि त्यांच्यामुळे ते अभिमानाने रस्त्यावरती जाताना अगदी अभिमानाने चालले पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही काम कराल अशी मला अपेक्षा आहे. खूप आठवणी आहेत सांगण्यासारख्या. तर आपले वनभोजन, सहल अशा कित्येक आठवणी आपण सर्वांसोबत वेळ घालवलेला आहे आणि या आठवणी नक्कीच कायम स्मरणात राहतील. आणि मी इथला जवळचाच असल्यामुळे आपण पुन्हा कधीतरी नक्की भेटत राहू. तर पुन्हा एकदा पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा, चांगलं काम करा. तर इथेच थांबतो. धन्यवाद. तर अशा प्रकारे आहे तो निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे तो संपलेला आहे. आता विद्यार्थ्यांसोबत आहे तो फोटो काढले जात आहेत. सर वगैरे सर्व फोटो काढत आहेत. तर आमचे रेखा ते सर.
चौघींचं काढायचं.
तर खास बनवलं आहे जेवण, सर्व पालक वगैरे आलेले आहेत आणि हे बघा जेवण पुलाव. तर फोटो.
चला रे रे तुमचा काढू चला. असा तुम्ही जरा चीज चीज म्हणा आणि मासे आधी तोंडात. हा बघा इकडे लवकर.
तर काय बोला नाहीत, बोला आता तरी बोला. कसं वाटतंय शाळा सोडून जाता? मस्त वाटतंय. <laughs> आठवण येईल शाळेची?
दुःख वाटतंय सर.
सर, शाळा सोडून जाताना खूप दुःख वाटतंय.
आनंद व्हायला
अं,
डोळे भरताय सर.
त्यांना.
वाटत तर नाही आहे.
आता तर कधी ह्या शाळेमध्ये आम्ही येऊ असं झालंय. झालंय आता आम्हाला वाटतं की ही शाळा सोडावीच नाही.
हो ना.
परत आता
हे दिवस सर पुन्हा येणार नाहीत.
दिव्या, काय आठवण
गेले ते दिवस, राहिले ते आठवणी.
येईल ना?
सर, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी.
गेले ते दिवस राहिले ते आठवणी.
अशी कोणती आठवण आहे? कोणतं काय मिस कराल हे? काय जास्त का मिस काय कराल तुम्ही?
हम्म, जास्त मी शाळा.
शाळा. अच्छा, आणखी?
शिक्षक.
अच्छा, आणखी एका शब्दात काय मिस कराल?
पेपरामध्ये चीटिंग करत होती ते.
<laughs> अच्छा, पूजा तू काय मिस करशील?
शाळा.
हा.
रिझल्ट लागला नाही बरं, लक्षात घ्या.
अरे साईडला वय पूजा.
दिव्या, दिव्या काय मिस करशील?
मैत्रिणी.
मैत्रिणी. अच्छा. तर आमचा आठवीचा श्रेयस खेळा खेळामध्ये खूप एक्सपर्ट होता आणि याच्यामुळे शाळेला आमच्या खूप ट्रॉफीज पण भेटलेल्या आहेत. क्रिकेट, कबड्डी, खो खो. क्रीडा स्पर्धा मिस करशील? हो.
लय सर मजा आली आम्ही.
तर इकडं आर्यन पण आलाय. हे रितेश इकडे थांबा, जातोय कुठे? तर रितेश मगाशी बोलला नाहीत, काय मिस कराल सांग.
तर मित्रांनी एवढं प्रेम दिलं ते मिस करेल.
अ, हा, तर ही मुलं सर्व जिल्ह्यापर्यंत जाऊन आली क्रीडा स्पर्धा.
तालुक्याला गाजवला.
हम्म. तर इकडे आर्यन, आर्यन सांग, बोल लवकर, काय मिस करशील?
काच फोडली काच फोडलं नाही मुका. उपक्रम केला, काच फोडली. काय काच फोडलेले आहे.
तर व्हेज पुलाव.
टेस्ट बघी.
<laughs> तर या सहावीच्या विद्यार्थ्यांनी सिद्धी आणि श्रेया, सिद्धी आहे खारीवरची. सिद्धी काय सांगशील, तुझ्या मैत्रिणी सोडून चालल्या आहेत?
हा जोरात बोल, काय म्हण, मिस करशील की नाही त्यांना? हा श्रेया काय सांगशील? तर आमचे जेवण बनवणार ताई आहेत, त्यांना विचारूया. त्यांच्याबरोबर या मुलीने मोठा वर्ग त्यामुळे खूप दिवस घालवले आहेत, तर त्यांना विचारूया त्यांच्या आठवणी. ताई काय सांगाल, या मुली सोडून जात आहेत आठवीचा वर्ग, काय सांगाल?
मला कामाला मदत करायच्या, गोष्ट सांगितली तरी ऐकायच्या.
हा. हा.
आता मी पण सोडूनच जाणार आहे.
हो, तुम्ही पण चाललात? अच्छा, ताई पण जाणार आहेत, पण त्यांना आठवीच्या मुलींनी बऱ्यापैकी मदत केलेली आहे तुम्हाला नक्कीच. तर या सर्व मुली यांना मदत करायची ताईंना, तर ताई पण जाणार आहेत. तर तुमच्या काय, ताई पण सोडून जाणार आहेत बहुतेक, तर तुमच्या आठवणी काय ताईंबद्दलच्या जेवण बनवणार आहे?
काकी ज्या वेळेला होत्या तेव्हा आम्हाला टायमाच्या टायमाला जेवायला द्यायच्या.
हा, तर बघा सर्व मेघा असा उलटा करशील. तर बघा सर्व विद्यार्थी आता जेवायला बसलेले आहेत. हे सर्व आमचे सावी. वाकत नाही. हे कसं झालं रे, खाल्लंस? मस्त, नंबर वन.
एक नंबर.
कसं झालंय?
मस्त, एकदम छान.
जेव्हा आणखी घ्या, एवढंच नाही आणखी घ्यायचं आहे. एवढं संपवून आणखी पुन्हा तेवढंच घ्यायचं आहे. हाय भरपूर आहे.
शाळेमध्ये खूप काही खाण्याची संधीच जाईल आमची.
<laughs> हा
ग्लास नाही आपल्या शाळेत.
बघ ते असं केलं ना हिने केलं होतं आता. काय?
कोण ही लहान लहान खेकडी?
हे आम्ही शिक्षक आहोत. या अशा परिस्थितीत जावं लागतंय आम्हाला.
तर आता सर चाललेत केळशीला. हम्म, हा नाही, मी नाही येत आहे.
नाही, ते नाही.
मी खूप वर्षापूर्वी बसलो या होडीमध्ये, त्यानंतर ना एक दिवशी यायचं आहे मला पण.
हा ना, आम्हाला दररोज जावं लागतंय.
हम्म, एक खाडी पार करून तिकडे पलीकडे जातील आणि केळशी. चला तर बाय बाय.
Bye bye. कामानिमित्त चाललोय आम्ही. हा, कामानिमित्त चाललो.
ते वळवत नाही, खाली काठी आहे ते टेकतायत आणि टेकून अशा प्रकारे पुढे धक्का मारतायत होडीला. वळवून जाणार नाही बहुतेक. ओटी लागल्यावरती पूर्णपणे इथून म्हणजे क्रॉस करून चालत जाता येतं, परंतु आता नाही. इकडे भरती आली की अमावस्या पौर्णिमा असते त्यावेळी इकडे बऱ्याचदा खेकडी वगैरे मिळतात. तर खेकडी पकडण्यासाठी काही या आंबवली गावातील पोरं आहेत ते आलेले आहेत, अं, मुंबईवरून जे आलेले आहेत, त्यांना सुट्टी पडल्या आहेत. तर बघा इकडे जाळं टाकलंय. लागला का रे? दिसतंय इथे की काय? हे बघा इथे जाळं टाकलंय, असे एकदम खेचायचं. काय नाही रे, काय खायला कुठे टाकलेलं आहेस?
हे बघा बांधले.
अच्छा हे बघा अशा प्रकारे इथं भकी बांधलेली आहे. हम्म, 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 हम्म. मस्त रे. आता दुसरा काढतोय. आतमध्ये एक दगड. तर अशा प्रकारे आहे तो निरोप समारंभाचा कार्यक्रम आज झालेला आहे. तर असेच भेटत राहू आपण नवनवीन व्हिडिओमध्ये. तर हे जे विद्यार्थी आहेत त्यांचा जो शेवटचा दिवस असेल, आता म्हणजे निरोप समारंभ झाला असला तरी पण अजून ते शाळेमध्ये येणार आहेत काही दिवस, परंतु ज्या दिवशी प्रॉपर शेवटचा दिवस असेल म्हणजे एक मे, तो त्यांचा शेवटचा दिवस दिवस असेल या शाळेतील, तर त्या दिवशी व्हिडिओ बनवू. तर बघूया त्यांच्या प्रतिक्रिया काय असणार आहेत.
की कारण श आज त्यांना माहिती आहे की आम्ही पुन्हा येणार आहोत, तर तेवढे ते भावूक झालेले नव्हते. परंतु ज्या दिवशी असं वाटेल की खरंच आज आमचा शेवटचा दिवस आहे आणि पुन्हा या शाळेमध्ये आम्हाला विद्यार्थी म्हणून आम्ही येणार नाही आहोत, तर त्यावेळी त्यांची जी भावना असेल ती खूप म्हणजे अ, मनातून असेल आतून. तर बघूया कसे रिॲक्ट करतायत. तर असेच भेटत राहू मित्रांनो आपण नवनवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर चला, बाय.